नमस्कार, शेतकरी हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी युवराज खडे आपल्या सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत करीत आहे. तर शेतकरी मित्र, सध्या नोव्हेंबरमध्ये देखील कसल्याच प्रकारे पावसाचा अंदाज नाही, परंतु तुम्ही डिसेंबर महिन्यामध्ये 1 डिसेंबर ते 12 डिसेंबर या दरम्यान पावसाची जास्त काळजी करू नका. परंतु शेतकरी मित्र, 28 तारखेपासून, 28 नोव्हेंबरपासून ते 30 नोव्हेंबरपर्यंत वातावरण दर ढगाळ राहणारच आहे आणि त्यामुळं वातावरण ढगाळ राहिल्यामुळं महाराष्ट्रात धुळीचा अटॅक होऊ शकतो. कारण बंगालच्या उपसागरामध्ये जो लो प्रेशर झालेला आहे, तयार झालेला आहे, तो कर्नाटक तसेच आंध्र प्रदेश, तेलंगणा या राज्यामध्ये पाऊस आहे आणि या पावसामुळं महाराष्ट्रात ढगाळ वातावरण राहणार आहे आणि या पावसाच्या कारणामुळे महाराष्ट्रात धुळी देखील येऊ शकते. कारण 1 डिसेंबरपासून वातावरण हे सोलापूर तसेच मुंबई, पुणे या भागामध्ये, जवळजवळ महाराष्ट्राच्या बऱ्याच जिल्ह्यामध्ये, विदर्भ सोडता बऱ्याच जिल्ह्यात आणि विदर्भातील काही जिल्ह्यामध्ये देखील वातावरण ढगाळ राहणार आहे नॉर्मल. त्यामुळं महाराष्ट्रात धुळीचा अटॅक होऊ शकतो. आणि 3 तारखेला शेतकरी मित्र, 3 तारखेला काही जिल्ह्यात पावसाची शक्यता आहे सोलापूरच्या काही भागामध्ये. तसेच फक्त सोलापूरच्या भागामध्ये पावसाचा थोडाफार अंदाज आहे, तो बी पंढरपूर, तुळजापूर या भागामध्येच पाऊस पडू शकतो. तसेच मोहोळ या भागामध्ये 3 तारखेला पावसाची शक्यता आहे आणि मराठवाड्यात इतर जिल्ह्यामध्ये वातावरण ढगाळ राहणार आहे. आणि हे ढगाळ वातावरण जवळजवळ 5 डिसेंबर ते 6 डिसेंबरपर्यंत ढगाळ राहण्याची शक्यता आहे. तसे पाहिलं असता 5 डिसेंबरपर्यंत जास्त वातावरण ढगाळ राहणार आहे आणि 6 डिसेंबरपासून थोडे ढगाळ वातावरणामध्ये कमी प्रमाण होण्याची शक्यता आहे. परत 7 डिसेंबरला देखील थोडेफार ते 8 डिसेंबर या दरम्यान अंशतः वातावरण ढगाळ राहणार आहे आणि या ढगाळ वातावरणामुळं धुळीचा अटॅक हा प्रत्येक जिल्ह्यामध्ये होण्याची दाट शक्यता आहे. परंतु शेतकरी मित्रांनो, हा पाऊस डिसेंबर महिन्यामध्ये 11 डिसेंबरपर्यंत तरी कसल्याच प्रकारे पावसाचा अंदाज नाही, परंतु थंडीमध्ये ही दिवसा वाढ होण्याची दाट शक्यता आहे.
आणि शेतकरी मित्र, थंडीमध्ये देखील वाढ होण्याची शक्यता आहे. 29 नोव्हेंबरपर्यंत ते 30 नोव्हेंबरपर्यंत थंडीचे प्रमाण थोडेफार नॉर्मल कमी राहील, परंतु परत 1 डिसेंबरपासून थोडंफार थंडी जास्त वाढण्याची शक्यता आहे. तसेच परत ही थंडी 2 डिसेंबर ते 5 डिसेंबर दरम्यान थंडीचे प्रमाण थोडे कमी राहील. तरी पण ही थंडी 5 डिसेंबरमध्ये पर्यंत 13 अंश ते 14 अंश सेल्सिअस असे तापमान राहील आणि थंडीत देखील वाढ होईल. परंतु परत 6 डिसेंबरपासून थंडीमध्ये जोरदार वाढ होण्याची दाट शक्यता आहे. ही थंडी 6 डिसेंबरपासून 11 अंश ते 10 अंश सेल्सिअस असे तापमान राहील मराठवाड्यामध्ये. तसेच विदर्भ साईडला देखील 10 अंश ते 11 अंश सेल्सिअस असे तापमान राहील आणि सांगली, सातारा, कोल्हापूर या भागामध्ये थंडीचे प्रमाण थोडे कमी राहील. तसेच पुणे, नाशिक, अहिल्यानगर, संभाजीनगर, बीड, सोलापूर, तुळजापूर, धाराशिव तसेच पूर्ण विदर्भ साईड 6 तारखेपासून जोरदार थंडीला, 6 डिसेंबरपासून जोरदार थंडीला सुरुवात होणार आहे शेतकरी मित्र. आणि ही थंडी जवळजवळ 10 अंश ते 9 अंश सेल्सिअस काही भागामध्ये तापमान राहणार आहे. अहिल्यानगर, संभाजीनगर या भागामध्ये 9 अंश असे सेल्सिअस तापमान राहील. तसेच बीड, पुणे, अकलूज, सातारा या भागामध्ये 10 अंश असे सेल्सिअस तापमान राहील. म्हणजे 6 तारखेपासून, 6 डिसेंबरपासून जोरदार थंडीला परत सुरुवात होणार आहे. तोपर्यंत थंडी नॉर्मल राहील आणि ही थंडी जवळजवळ सध्या तरी 11 डिसेंबरपर्यंत एकदम जोरदार थंडी राहण्याची दाट शक्यता आहे. काही ठिकाणी एकदम शिव पडल्यासारखे देखील अशी थंडी पडणार आहे. ही थंडी सोलापूर, तुळजापूर तसेच अक्कलकोट, लातूर या भागामध्ये जोरदार थंडी राहणार आहे. तसेच अहिल्यानगर या भागामध्ये देखील जोरदार थंडी राहणार आहे. तरी शेतकरी मित्र, सध्या तरी 1, 2, 3 दिवस म्हणजेच ते 5 डिसेंबरपर्यंत थंडीचे प्रमाण थोडे अल्प राहणार आहे आणि 6 डिसेंबरपासून एकदम कडाक्याच्या थंडीला सुरुवात होण्याची दाट शक्यता आहे. तरी शेतकरी मित्र, अशीच रोजची ताजे अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.